प्रत्येकाच्या घरोघर चहाचा मोठा शौक झालेला आहे. चहाचा खूप छंद लागलेला आहे. नेहमी आलं इकडून तिकडून की चहा, पण जेवायचं सुद्धा लक्ष नाही. मला चहा प्यायचा आहे, मला चहा प्यायचा आहे. चहाचा इतका छंद लागला घरोघरी. लहान मुलं सुद्धा चहासाठी इतकं कासावीस होतात की त्यांना चहा द्यावा लागतो. म्हणून गीत सादर करतो. या जमान्यामध्ये आणि पूर्वीच्या जमान्यामध्ये, पूर्वी दूध घेत होते, चहाला धक्कासुद्धा लावत नव्हते, शरीर सांभाळत होते, कोणत्याही व्यसनाला बळी पडत नव्हते. म्हणून गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. चला चला चला. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. हा, चला मोकळं. यांना न्याहारी माहीत नाही, यांना न्याहारी माहीत नाही, नुसती चहाच पीत राही, नुसती चहाच पीत राही. ए चालताना चालले झोक, नुसती चहा पीत होते लोक. चालताना नुसते झोक, पहिले दूध पीत होते लोक. घरोघरी चहाचा ए ए घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पीत होते लोक. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पीत होते लोक. दूध घेऊन त्यावेळेस दूध पिऊन व्यायाम करायचे, शरीराची प्रकृती चांगली ठेवायचे. पण आजकालच्या शरीराकडे स्वतःकडे लक्ष नाही. या व्यसनामुळे शरीर असं जर्जर झालं. परंतु या त्या दारूनं, त्या व्यसनानं इतके बळी पडले की त्यांना स्वतःच्या देहाची सुद्धा किंमत नाही. म्हणून पहिला व्यायामाचा छंद, पहिला व्यायामाचा आता व्यसनामध्ये धुंद, आता व्यसनामध्ये धुंद. ए ए शरीराचं झालं खोक, पहिले दूध पित होते लोक. शरीराचं झालंय खोक, पहिले दूध पित होते लोक. हा घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. या व्यसनामुळे शरीराचं खोकं झालं, पण हा एक एक अवयव शरीरातला, याची किंमत काय? देहाची किंमत काय? देहाची किंमत काय? ए जरा विचार करून पाये, जरा विचार करून पाये. ए मुगदल बंद कर हे शोक, पहिले दूध पित होते हे लोक. मुगदल बंद कर हे शोक, मुगदल बंद हे लोक. हे घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक. घरोघरी चहाचा शोक, पहिले दूध पित होते लोक.